Kolhapur विमानतळावरून 1 नोव्हेंबरपासून कोल्हापूर-हैद्राबाद आणि कोल्हापूर-बेंगलोर ही हवाई सेवा सुरू होतीये. एअर इंडियाची उपकंपनी असलेल्या अलायन्स एअरच्या माध्यमातून ही सेवा दिली जाणार आहे. त्यासाठी कंपनीनं तांत्रिक आणि इतर बाबींची पूर्तता केली असून ऑनलाईन बुकिंग सुरू झालं आहे. आज अखेर या दोन्ही मार्गावर 113 प्रवाशांनी तिकीट बुकिंग करून मोठा प्रतिसाद दिलाय. Kolhapur बेंगलोरसाठी 2100 रुपये तर Kolhapur हैदराबादसाठी 2400 रुपये इतका तिकीट दर आहे.
Kolhapur ची नागरी विमानसेवा सुरू होण्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांनी पुढाकार घेतलाय. उडान योजनेअंतर्गत Kolhapur आतून मुंबई, हैदराबाद, तिरुपती, बेंगलोर या शहरांसाठी विमानसेवा सुरू होतीय. अलायन्स एअरच्या माध्यमातून कोल्हापूर-हैद्राबाद आणि कोल्हापूर-बेंगलोर या दोन्ही मार्गांवर 1 नोव्हेंबरपासून हवाई सेवा सुरू होतीय. त्यासाठी ऑनलाईन तिकीट बुकिंग सुरू झालं असून त्याला मोठा प्रतिसाद मिळतोय. आज रात्री 8 अखेर हैदराबाद Kolhapur 24, कोल्हापूर बेंगलोर 16, बेंगलोर Kolhapur 50 तर कोल्हापूर-हैद्राबाद 23 प्रवाशांनी तिकीट बुकिंग केलंय. मंगळवारी सायंकाळपर्यंत या चारही मार्गावर मिळून आणखी किमान 50 तिकीट बुकिंग होईल असा विश्वास विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य समीर शेठ यांनी व्यक्त केला.